नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानचे संबंध ताणले गेले आहेत. पाकिस्तानचे मेजर जनरल गफूर यांनी भारतीय हवाई दलाच्या विमानांनी पाकिस्तानच्या हवाई हद्दीत घुसखोरी केल्याचा आरोप केलाय. तसेच पाकिस्तानी विमानांनी भारताच्या विमानांना पळवून लावल्याचाही दावा त्यांनी केलाय. भारताने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून तेथील दहशतवादी तळांवर एअर सर्जिकल स्ट्राईक केलाय. या हल्ल्यात पाकिस्तानच्या बालाकोट येथील बहुतांशी दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले आहे. मिराज फायटर जेटच्या सहाय्याने हा हल्ला करण्यात आला आहे. पहाटे तीन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास हा हवाई हल्ला करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. पाकिस्तानचे मेजर जनरल गफूर यांनी भारतीय हवाई दलाच्या विमानांनी पाकिस्तानच्या हवाई हद्दीत घुसखोरी केल्याचा आरोप केलाय. तसेच पाकिस्तानी विमानांनी भारताच्या विमानांना पळवून लावल्याचाही दावा केलाय. मात्र हा दावा करताना त्यांच्याकडून भारताने केलेल्या हवाई हल्ल्याचे काही फोटोही शेअर करण्यात आले आहे. सध्या सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल होत आहे. तसेच या हल्ल्याची बातमी येताच ट्विटर एअर स्ट्राईक नावाचा ट्रेंड सुरू झालाय. तर पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री शाह महमूद कुरेशी यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. त्यासाठी पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयाकडून नोटीसही जारी करण्यात आला आहे. देशातील लष्कर आणि सुरक्षा संबंधी राजधानी इस्लामाबाद येथेही तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. भारताने हवाई हल्ला करून पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अनेक तळ नेस्तनाबूत केलं आहे. त्यामुळे पाकिस्तानमध्ये प्रचंड हालचालींना वेग आलाय. भारताने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी तळांवर एअर सर्जिकल स्ट्राईक केलाय. त्यानंतर दोन्ही देशातील सरकारी यंत्रणांकडून वेगाने पुढील हालचाली सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही तात्काळ बैठक बोलावली असून कॅबिनेट मंत्र्यांसोबत चर्चा सुरू आहे. तर तिकडे पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्रीही बैठक घेत आहे. पाकिस्तानला संपवण्याचे भारतीयांचे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशात तणाव निर्माण झाल्याचेही कुरेशी यांनी म्हटलंय. तसेच पाकिस्तानी लष्कराकडूनही भारतीय हल्ल्याला एक प्रकारे दुजोरा देण्यात आलाय. भारतीय सैन्याने शस्त्रसंधीचे उल्लंघन केल्याचंही पाकिस्तानी सैन्यानं म्हटलंय. दरम्यान संरक्षण खात्याकडून सीमारेषेवर हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.